सर्वप्रथम मी सर्व माझे कार्यकर्ते आणि जनतेचा विजय समजतो. आपण पाहिला असेल, माझी तिसरी टर्म असताना सुद्धा भारी मताधिक्यानं मला विजय केल्याबरोबर परभणीच्या सर्व जनतेचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि भविष्यातही अशाच प्रकारची सेवा, अखंडित सेवा ज्याला म्हणलं जातं, तशी अखंडित सेवा माझ्या हातून घडेल एवढेच त्यांना मी आज आश्वासन देतो. निकाल तसा पाहिला तर दुर्दैवी आहे, पण मला वाटतं लाडकी बहीण याचा इफेक्ट असेल आणि जे पोलरायझेशन करण्याचा प्रयत्न केला या लोकांनी, ध्रुवीकरण ज्याला म्हणलं जातं, त्या ध्रुवीकरणाच्या बाबतीमध्ये एक्सपर्ट लोक आहेत, ते नवीन नवीन काही डायलॉग्स आणतात ते, आणि त्या जोरावर यांनी निवडणूक जिंक-, जिंकलेली आहे. विकासाच्या मुद्द्यावर ही सरकारनं निवडणूक जिंकलेली नाही आणि अशा प्रकारचं ध्रुवीकरण मला वाटतं महाराष्ट्राला आणि देशाला सुद्धा येणाऱ्या काळामध्ये हानिकारक ठरणार आहे. ठीक आहे, आता काही घोषणा वाक्य त्यांनी दिल्या असतील, त्या माध्यमातून लोकांना थोडंसं दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला असेल, पण खऱ्या अर्थानं हा विजय मला वाटतंय की त्यांचा विजय म्हणजे ज्या विकासाचा विजय नाही, हा दिशाभूल करणारा विजय आहे. परभणी शहरातील असलेले रस्त्याचे प्रश्न असतील, परभणी शहरामध्ये जे प्रलंबित नाट्यगृह असेल, प्रलंबित आमचं, अ, बस पोर्ट असेल किंवा, अ, अंतर्गत ड्रेनेजचा प्रश्न असेल, या सगळ्या प्रश्नावर आम्ही वाचा फोडू. निश्चितच गेल्या अडीच वर्षामध्ये जशा प्रकारच्या सरकारनं मुस्कटदाबीचं काम केले, माझी तुम्हाला त्यांना आव्हान आहे या निमित्तानं की शेवटी जनतेनं तुम्हाला निवडून दिले म्हणून तुम्ही सुद्धा अशा प्रकारचं मुस्कटदाबीचं काम करू नये, तर सर्वांना समान न्याय द्यायचं काम या सरकारनं करावं, अशा प्रकारची मागणी मी आपल्या मार्फत करतो. संघर्ष तर आमच्या बाजूला पुरलेलाच आहे, संघर्षाविना तर आमचा आजपर्यंत काही झालेलं नाही. शेवटी आम्ही विरोधी पक्षामध्ये बऱ्याच वर्ष राहिलेलो आहे, त्यामुळे आम्हाला ते काही नवीन नाही. शेवटी जनतेचे प्रश्न हे निकाली निघावेत हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे आणि त्यासाठी आम्ही संघर्ष करत राहू. हा विजय त्यांचा आम्ही मान्य करतो, पण कशा प्रकारचा विजय आहे मी तुम्हाला सुरुवातीलाच बोललो, हा दिशाभूल करणारा विजय आहे. हा दिशाभूल करणारा विजय जनतेच्याही लक्षात येईल आणि परत एकदा सर्वसामान्य जनता असेल, मतदार मायबाप असतील, यांनी असल्या कठीण प्रसंगामध्ये माझी साथ दिली. ज्या वेळेस की, अ, बरेच मतदारसंघ असे की जे बालेकिल्ले होते त्यामध्ये सुद्धा काय म्हणतात ते पराभव झाले बरेच दिग्गज नेते, पण माझ्यासारख्या युवकांना त्यांनी तिसऱ्यांदा निवडून दिल्याबद्दल सर्व परभणीकरांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो.